नमस्कार. दत्त जयंतीनिमित्त आम्ही एक दत्ताचं भजन सादर करत आहोत. तरी आपण आमच्या जगदंबा भजनी मंडळाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा श्रेष्ठ तुझा दरबार, दत्त हा श्रेष्ठ तुझा दरबार, वल्लभा श्रेष्ठ तुझा दरबार.
दत्त.
निष्ठा आणि भक्ती ठेवा, श्रेष्ठ तुझा दरबार. दत्त हा श्रेष्ठ तुझा दरबार, वल्लभा श्रेष्ठ तुझा दरबार. गाणगापूर हे स्थान एक मग, वेडे आणि झपाटले तर दुरुस्त होती खात्रीशीर बघ, ना संशय उरणार. श्रेष्ठ तुझा दरबार, दत्त हा श्रेष्ठ तुझा दरबार, वल्लभा श्रेष्ठ तुझा दरबार. ना संतानी निर्धन असले, श्रद्धे विनजे घेई इच्छले, श्रद्धाहीन ते कसे कळावे अवधूत साक्षात्कार. श्रेष्ठ तुझा दरबार, दत्त हा श्रेष्ठ तुझा दरबार, वल्लभा श्रेष्ठ तुझा दरबार. उपासनाती इतर दैवते सहदत्ता ते मानव पूजिते, दूर पळुनी जाता संकटे होईल मग उद्धार. श्रेष्ठ तुझा दरबार, दत्त हा श्रेष्ठ तुझा दरबार, वल्लभा श्रेष्ठ तुझा दरबार. निष्ठा आणि भक्ती सेवा, श्रेष्ठ तुझा दरबार. श्रेष्ठ तुझा दरबार, दत्त हा श्रेष्ठ तुझा दरबार, वल्लभा श्रेष्ठ तुझा दरबार, दत्त हा श्रेष्ठ तुझा दरबार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.